Beed citizen live update.
Georai तालुक्यातील तलवाडा येथील श्रीपत अंतरवाला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथील एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. शाळेचे मुख्याध्यापक सुधाकर गोविंद कुलकर्णी यांना शाळेतच गावकऱ्यांनी मद्यप्राशन करताना पकडल्याची घटना घडली आहे. एका वर्षांपूर्वी गावकऱ्यांनी याची लेखी तक्रार गटशिक्षण अधिकारी गेवराई यांना केली होती. तक्रारीत गटशिक्षण अधिकारी यांना पालक आणि गावकऱ्यांनी संबंधित मुख्याध्यापकाची बदली तात्काळ करा, अन्यथा आम्ही शाळा बंद ठेवून आपल्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन करू. तरी देखील गटशिक्षण अधिकारी यांनी कसलीही दखल घेतलेली नाही. आज सकाळी गावकऱ्यांनी थेट शाळेत प्रवेश करत संबंधित मुख्याध्यापकाचा स्टिंग ऑपरेशन केल्याने धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शाळेतच गावकऱ्यांनी दारू पिताना मुख्याध्यापक सुधाकर कुलकर्णी यांना पकडून तलवाडा पोलीस ठाण्यात आणण्यात आले आहे. संबंधित मुख्याध्यापकाचा मेडिकल करून गुन्हा दाखल होईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणाचा धडा शिकवणारे शिक्षकच दारुडे निघाले तर विद्यार्थ्यांनी काय आदर्श, मुख्याध्यापक काय आदर्श घ्यावा? मुख्याध्यापक 4 वर्षांपासून आमच्या गावात कार्यरत आहे. प्रशासनाने आमची दखल नाही घेतल्याने अखेर गावकऱ्यांना एकत्र येऊन एकजुटीने या शिक्षकांना धरण्याची वेळ आली आहे. शिक्षण विभाग काय कारवाई करतो हे पाहणं आता गरजेचं झालंय. Citizen live update साठी अल्ताफ कुरेशी, तलवाडा.
करत होते, परंतु आज त्या गावातल्या जागरूक गावकऱ्यांनी त्यांना रंगेहात पकडलं आणि त्यांना मेडिकल करण्यासाठी तलवाडा येथे घेऊन गेल्याची माहिती आहे. अतिशय दुर्दैवी विभाग शिक्षण विभाग होऊन बसला आहे. शिक्षण विभागामध्ये जे काही अधिकारी ते आता ज्याला काय म्हणू आपण, ज्यांच्याकडं तात्पुरत्या स्वरूपाचे चार्ज आहेत असे अधिकारी आणि याच्यामधले जे काही लोक आहेत ते फक्त पैसे खाण्याच्या उद्देशाने शिक्षण विभाग पाहत आहेत. ह्याच्यावर कसल्याही प्रकारचं कोणाचं वचक राहिलेलं नाही. आणि याच्यामधलं सगळ्यात दुर्दैवी गोष्ट काय घडते तर शिक्षण नसल्यास जमा होत आहे गेवराई तालुक्यामध्ये. जिल्हा परिषदच्या काही शाळा चांगल्या आहेत, काही शिक्षक चांगले आहेत.
आमच्या गावामध्ये चौथीपर्यंत जिल्हा परिषद प्राथमिक जिल्हा परिषद शाळा आहे.
काय घटना घडली आज सकाळी तिथं?
आज सकाळी अशी घटना घडली की आमच्या शाळेमध्ये सरांनी शाळा उघडल्याच्या पासून एक अर्ध्या तासामध्ये बाजूच्या एक रूम बांधकाम चालू आहे, त्या रूममध्ये जाऊन त्यांनी एक बॉटल, दारूची बॉटल आणि एक बिसलरी घेऊन तिथं दारू पिण्याचा आमच्या गावातल्या नागरिकांनी पाहिलं ते. आणि
हे आजच पाहिलं का याच्या अगोदरपासून हा प्रकार चालू आहे?
नाही, याच्या अगोदरपासून बऱ्याच दिवसापासून हे प्रकार चालू आहे. 3-4 वर्षापासून हा प्रकार चालू आहे. संबंधित आम्ही बीओ साहेबांना, आमचे केंद्र प्रमुख रामपुरीचे चव्हाण साहेबांना यांना वारंवार कळून सुद्धा त्यांनी आमची दखल घेतलेली नाही.
बरं, हे जे शिक्षक आहेत किती वर्षापासून आपल्या गावातील शाळेवर कार्यरत आहे?
हे शिक्षक आमच्या गावामध्ये कार्यरत आमच्या गावामध्ये 3 ते 4 वर्ष झाले आहेत त्यांना.
आता किती शिक्षकाची नियुक्ती आहे तिथं?
तिथं 2 शिक्षकाची नियुक्ती आहे तिथं.
तर किती शिक्षक कार्यरत आहेत सध्या?
सध्या एकच आहेत.
तर विद्यार्थ्यांची हेळसांड होती. आज तुमच्या निदर्शनात आल्यानंतर आपण कुठे आले आहात आज?
आज आम्ही बीओ साहेबांना तक्रार केली, फोनवर फोनच घेतला नाही त्यांनी अगोदर.
कुलकर्णी सुधाकर हे आज आम्हाला बाजूला जे काय शाळेचं बांधकाम चालू आहे त्या रूममध्ये एक बॉटल घेऊन आणि बिसलरी घेऊन त्यामध्ये ते बॉटल, दारूची बॉटल टाकत होते आणि आमच्या गावातील काही नागरिकांनी ते बघितलं आणि त्यांना तिथेच पकडलं आणि त्यांना विचारलं असता ते म्हणले, हे पाणी आहे, मी असं इथले कचरा उचलीत आहे. पण आम्ही ती बॉटल बघितल्यानंतर त्याच्यामध्ये आम्हाला असं आढळून आलं की त्यामध्ये दारू आहे. आणि सदरील शिक्षक हे आजच नाही तर इथून पाठीमागं 4 वर्षापासून आम्ही त्यांचं हे कारस्थान बघत आलेलो आहोत. आम्ही त्यांना भरपूर वेळेस त्यांना सांगितलंय की सर, असं नका करीत जाऊ, शाळेच्या वेळेमध्ये तरी नका करीत जाऊ, इतर वेळेमध्ये तुम्ही केलं तर काही अडचण नाही आम्हाला, पण शाळेच्या वेळेमध्ये करीत जाऊ नका. पण त्यांनी काय आमचं आता आम्ही
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.